बघा कशा प्रकारे रिस्क असते ना, हे बघा मेहनत बघा याच्या पाठीमागे किती आहे. एवढी मोठी बोट आहे ना वरती घेतात आहेत. दादा किती वाजता गेला बोटीवरती?
हा, हे उजऱ्यात गेलो.
उजळत गेला ना. काय काय मावरा बिलिन लागलाय ना. हा बघा बिलिन बघा किती आहे.
नालीशी कोण आहे नालीशी?
अरे रिस्क पण असते ना याच्यामध्ये जायला. हो हे बघा इकडे सर्व आपले कोली बांधव आहेत ना, हे मासे आहेत ना, हे काढतात आहेत. इकडे काका बघा, काकांचे काय हे आहेत ना अपेक्षा, ते तुम्हाला दाखवतो. काका बोला.
1 ऑगस्ट पासून मासेमारीला सुरुवात झाली, पण समुद्रात वादळ आणि पाऊस जोरात आणि वारा जोरात असल्यामुळे मासेमारीला एकही होडी जात नाही. आम्ही छोट्या मोठ्या होड्या जातो, त्या आजच होड्या गेल्या आणि आज 2-4 होड्या बुडाल्यात समुद्रात. तर शासनाने ह्याकडे लक्ष द्या.
हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो तुम्ही बघताय पाऊस संपल्याच्या नंतर सगळ्यांना ओढ लागते ती म्हणजे कोली बांधवांना मासेमारीची. तर मासेमारीची ओढ लागलेली आहे प्रत्यक्षात. आम्ही आलो हर्णै बंदरावरती. आता सर्व इकडे ना बहुतेक तरी नौका चालू आहेत, म्हणजे आता स्टार्टिंग आहे. 1 ऑगस्ट झाल्याच्या नंतर बोटी चालू होतात. तर आज आम्ही ना हर्णै मार्केटला आलेलो आहे, फिश मार्केटला. तर तुम्हाला मी ना हर्णै फिश मार्केटमधल्या ज्या मासेमारी करायला जातात ना बोटी, त्यांच्याबद्दल ते नौकेवाले आहेत ना त्यांच्याकडे आपण जरा चौकशी करू, ते कशा प्रकारे रिस्क घेऊन एवढा खोल समुद्रात जाऊन आपल्याला मासे खायला भेटतात. तर आपल्याला त्यांच्याकडनं थोडी माहिती जाणून घ्यायची आहे आणि आपल्याला त्यांचा एक्सपिरियन्स आहे ना जरा शेअर करायचा आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे ते मासे आणतात. ते आता सध्या ना भिळीन मासेमारी, जे भिलजा असतात ना त्या मासेमारीला जातात, ते मासेमारी आपण बघू ते कशा प्रकारे करतात. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली सुद्धा आहे. तर ते आता बंदरावरती आलेले आहेत, तर बघून जाऊया आपण तिकडे कशा प्रकारे त्या होड्या आणतात वरती, नंतर ते भिलिंज असतो तो हलवतात आणि ते कशा प्रकारे म्हणजे माप देतात किंवा लिलावामध्ये विकतात, ते आपण प्रत्यक्षात गोष्टी शेअर करू. तर चला एकदा पुन्हा एकदा जाऊन बघून येऊ आपण. आपण ना आता हर्णै बंदरावरती आलेलो आहे. तुम्ही बघता इकडे इकडे सगळ्या होड्या आहेत ना वरती घेतात आहेत, म्हणजे ज्या मासेमारी करून आले आहेत ना होडी त्या वरती घेतलेल्या आहेत सर्व. ते सर्व आहेत ना ते भिलजा असतात ना ते हलवतात, तुम्हाला मी नंतर दाखवतो. पण ते खोल समुद्रातून बोटी कशा येतात ना ते पण तुम्हाला दाखवतो. ती बघा तिकडनं एक बोट येते मस्त की. त्या खोल समुद्रात लाटा बघा, तुम्ही लाटा पाहू शकता किती आहेत तर. आणि त्याच्यामध्ये बोट आहे ना कसे रिस्क घेऊन आतमध्ये आणतात, तो एक्सपिरियन्स खूप खतरनाक असतो, कारण बोट वगैरे ना बुडण्याची पण शक्यता असते. इकडे सर्व बोटी लागल्या आहेत, ह्या बोटी आहेत ना सर्व, ते नंतर थोड्या वेळाने ना इकडे वरती घेतील. हे बघा इकडे कसे किती मेहनत असते ना तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये खूप भरपूर मेहनत आहे, तुम्हाला प्रत्यक्षात तिकडे समोर नेल्याच्या नंतर दिसेलच किती मेहनत आहे ती. हे बघा ह्याच्यामध्ये किती मेहनत आहे ना तुम्ही पाहू शकता. अरे एवढी मोठी होडी आहे ना वरती कशा प्रकारे आणतात ना बघा. इकडे सर्व दादा वगैरे याच्यामध्ये खूप रिस्क असते आणि खोल समुद्र खवळलेला पण आहे आणि त्याच्यामध्ये सर्व दादा वगैरे एवढ्या दूर जातात. हे बघा ही बोट आहे ना तेवढं वरती न्यायची आहे त्यांना. इकडे दादा वगैरे आपला. दादा किती वाजता गेलेला बोटीवर? 5 वाजता. 5 वाजता ना? भरपूर लाटा खवळलेल्या आहेत ना? हे बघा कशा प्रकारे रिस्क असते ना. एक बघा मेहनत बघा याच्या पाठीमागे किती आहे. एवढी मोठी बोट आहे ना वरती घेतात आहेत. बघा सर्व छोटी मुलं पण मदत करतात आहेत. इकडे अजून बोटी आहेत मोठमोठ्या, तुम्हाला दाखवतो. त्या बोटीमध्ये बघा bhilinj किती लागलेलं दिसतं आपल्याला. हे बघा इकडे पण आपल्याला ना या बोटीमध्ये bhilinj दिसतोय लागलेला आहे. तिकडे पण त्या बोटीमध्ये ना थोडी रिस्क आहे, कारण ती बोट आहे ना ती तिकडे बुडायला आली थोडी, कारण बोट छोटी आहे आणि bhilinj पूर्ण भरलेला आहे. बोट बुडाली तिकडे आहे. तिकडे दादा पण इकडे आहे बघा. दादाला आपण विचारूया, दादा किती वाजता गेला बोटीवरती?
हा, हे उजऱ्यात गेलो.
उजळत गेला ना. काय काय मावरा bhilinj लागलाय ना. हा बघा bhilinj बघा किती आहे.
नालीशी कोण आहे नालीशी?
अरे रिस्क पण असते ना याच्यामध्ये जायला. हो. अरे कुठे गेला? ते किल्ल्याच्या बाजूलाच गेला? किल्ल्याच्या बाजूला गेला. इकडे आपले सर्व कोली बांधव आहेत. सर्व बघा मोठमोठ्या लाटांना ना पूर्ण मार खात तिकडे पुढे जायला लागतो. आणि इकडनं नंतर ना ही गाडी आहे, गाडी आहे इकडे ठेवलेली. त्या गाडीवरती ही बोट असते ना, इकडे नेतात आणि वरती तिकडे ढकलून ठेवतात. मग किंवा तिकडे पण दादा वगैरे तिकडे पण दाखवतो तुम्हाला मी. मित्रांनो तुम्ही बघताय आपण आहोत ना हर्णै बंदरावरती आहोत. तिकडे ना खूप बोटी आहेत ना, तुम्ही बघू शकता. जे आपण bhilinj मासेमारी म्हणतो ना, bhilinj मासेमारून करायला आलेले आहेत. पण खूप रिस्क आहे याच्यामध्ये. लाटा वगैरे आहेत ना भरपूर आहेत, आणि तरी सुद्धा ना ही लोक मेहनत घेतात, कारण आपल्याला माहिती आहे 4 महिने आपले बसून गेलेले असतात. आपल्याला ना 4 महिने बसून गेलेले असतात, पण आपल्याला काय म्हणजे व्यवसायाचं कुठलं साधन नसतं. तर 4 महिन्याच्या नंतर व्यवसायाला जातात अशी रिस्क घेऊन. आपल्याला बघू शकता आपल्या कोली बांधवांना जास्ती करून ना कुठले सवलती सुद्धा नाही आहेत. आणि अशा प्रकारे मध्ये रिस्क घेऊन नाही बघा तिकडे तुम्ही बघू शकता बोटीमध्ये ना पाणी गेलंय, तिथे पाणी साचलंय त्या यामामध्ये. ते तिकडे बोट हे करतात, खाली करतात पाण्याची. तुम्हाला दाखवतो सगळे चालले आहेत मदतीला. हे बघा मित्रांनो कशा होड्या आहेत ना पाण्यामधून वरती आणल्या जातात ना, तुम्ही पाहू शकता. इकडे ही गाडी असते अशा प्रकारे, गाडीने ना होड्या वरती आणतात. तिकडे आपले दादा आहेत ना तिकडे, तेव्हा तिकडे bhilinj हलवतात. आपण bhilinj हलवतात ना तिकडे दाखवतो तुम्हाला. इकडे बघा इकडे दादा वगैरे आहेत ना सर्व bhilinj हलवतात आहेत. इकडे बघा अशा प्रकारे bhilinj असतो, तुम्हाला मी दाखवतो. इकडे बघा सगळे ते होड्या आलेले आहेत, पावसाळी सीझन आहे. हे बघा हे अशा प्रकारे bhilinj असतो.
याला भिलिंज असं म्हणतात, याला ना भिलिंज असं म्हणतात. हा नाको आहे दादा आपला. दादा तुझं नाव काय दादा?
इथेच
हितेश पाटील. आणि राहणार कुठून? पाच का हरणं आहे? पाच्यामधले. इकडे बघा, इकडे बोटी आहे, सर्व दादा वगैरे आहेत. दादा किती वाजता जातात तरी पण बाहेर बोटीवर?
5 वाजता.
5 वाजता जातात ना. आणि म्हणजे कसं वारा वगैरे जास्त आहे कसं काय?
वारा जास्त आहे तरी पण गेलो रिस्क घेऊन.
तरी पण रिस्क घेऊन गेला ना. हे बघा, या अशा प्रकारे ना भिलीन हलवला जातो. 4 महिने बसून घरामध्ये बसून नंतर मग आपल्याला एवढी मेहनत करून आपल्याला समुद्रात जायला लागतं, खोल समुद्रात. इकडे सर्व दादा वगैरे सर्व सर्व होड्यांमध्ये ना तुम्हाला भिलिंजच दिसेल, कारण हा हे आहे ना मासेमारी आपल्याला रांगीच्या जवळच केली जाते, आपल्या किल्ल्याच्या बाजूला. जास्त रिस्क घेऊन पुढे जात नाही, कारण समुद्र खवळलेला असतो या टायमामध्ये. तिकडे पण आपल्याला होड्या दिसतात आहे. तिकडे प्रत्येक होड्यामध्ये ना भिलिंजच आहेत. छोटा मोठा आपल्या स्वतःचा व्यवसाय आहे, व्यवसाय करायलाच पाहिजे. इकडे पण दादा वगैरे सर्व आहेत. हे बघा इकडे पण, हे पण दादा मला वाटतं बोटीवर गेलेले आहेत. दादा किती वाजता गेला तुम्ही बोटीवरती?
बोटीवर आता 5:30ला.
5:30ला ना.
हा,
आणि मग ओढून किती वाजता आलात? 7 वाजता.
7 वाजता आला.
7 वाजता ना. सर्व एक
थांबत नाही, तशीच झाली टाकून येतो लवकर ओढून.
लवकर ओढून येता ना. वारा वगैरे जास्त आहे ना?
आज वारा जास्त आहे कालच्या पेक्षा. वारा कालच्या पेक्षा जास्त आहे.
हा बरोबर, वारा पण आहे, पाऊस पण आहे, त्यामुळे लोक आहेत ना लवकर सगळे आलेत आहेत. मच्छी भेटली आहे बऱ्यापैकी आहे, पण रिस्क भरपूर आहे याच्यामध्ये. बघा अशा प्रकारे हे बघा, हे भिलिंज आहे, ही भिलजाची जाली आहे.
म्हणजे 20 पगार आहेत त्यांना 10 जणांनाच आहे मच्छी.
असं आहे ना. म्हणजे बहुतेकांना म्हणजे मच्छीचं पण कसं माहिती आहे, ज्यांना लागते ना त्यांना लागते. म्हणजे ज्या पॉईंटला आहे ना मच्छी असेल ना त्या पॉईंटलाच मच्छी लागते. इकडे दाखवतात बघा आता, इकडे पण आहे बघा, इकडे सर्व आहेत ना, म्हणजे घरातले प्रत्येक जण असतात ना तिकडे, काकी पण आहेत, प्रत्येक जण मदत करायला येतात, कारण प्रत्येकाच्या होडीवरती 5-5 6-6 माणसं असतील असंच नाही, काय काय इकडे ना महिला लोक पण येतात मदत करायला. म्हणजे बघा कशा प्रकारे हलवतात ना बिलिंग तुम्हाला बघा. हे बघा एवढी मोठी बोट आहे ना, कशा प्रकारे वरती घेतात ना बघा. खूप मेहनत आहे या बोटीला एवढी वरती घ्यायला. तिकडनं ना बोट आहे ना इथपर्यंत वरती आणतात. खूप मेहनत आहे, आपल्या कोळी लोक आहेत ना खूप मेहनत घेतात, त्यांचं फळ प्रत्यक्षात त्यांना भेटतं. हे बघा अशा प्रकारे नौका असते. या साईडला हा टोळ असतो, एका साईडला नको जायला म्हणून त्या साईडला जाली आहे ना, म्हणून या साईडला टोल ठेवलेला असतो हा. इकडे बाबू पण आहे बघा, बंदरावरती आलाय बाबू स्वतः. इकडे सर्व मासे हलवतात आहेत. भिलीन लागली त्यांनाच लागली का दादा? भिलीन लागली त्यांनाच लागली का जास्ती? सगळ्यांना आहे, सगळ्यांना बोलतो म्हणजे आहे थोडी बऱ्यापैकी आहे ना प्रत्येकाला. इकडे सर्व आहेत ना बहुतेक तरी बघा टोपल्या घेऊन येतात आहेत लिलावासाठी, मला वाटतं मार्केट भरतो वाटतं इकडे. इकडे सर्व मार्केटला आले आहेत टोपल्या वगैरे घेऊन.
हे बघा इकडे सर्व आपले कोली बांधव आहेत ना, हे मासे आहेत ना, हे काढतात आहेत. इकडे काका बघा, काकांचे काय हे आहेत ना अपेक्षा, ते तुम्हाला दाखवतो. काका बोला.
1 ऑगस्ट पासून मासेमारीला सुरुवात झाली, पण समुद्रात वादळ आणि पाऊस जोरात आणि वारा जोरात असल्यामुळे मासेमारीला एकही होडी जात नाही. आम्ही छोट्या मोठ्या होड्या जातो, त्या आजच होड्या गेल्या आणि आज 2-4 होड्या बुडाल्यात समुद्रात. तर शासनाने ह्याकडे लक्ष द्या का छोट्या होड्यांना कमीत कमी पावसाळ्यात, छोट्या होड्या म्हणजे ते बिगर यांत्रिकमध्ये पण मोडत नाही एवढी त्यांची लांबी रुंदी आहे. फक्त वलवायचा त्रास नको म्हणून त्या होड्यांना इंजिन बसवलेले आहे.
इंजिन बसवलंय, बरोबर.
तर त्या मच्छीमारांना पावसाळ्यात 2 महिन्यासाठी मासेमारीची परवानगी द्यावी. आणि शासनाला एक विनंती आहे की आता हे जे वादळ सदृश्य आहे ते असं बातम्या टीव्हीवर कोण देतच नाही काय वादळ येणार आहे किंवा काय, फक्त रेड अलर्ट, पावसाचा रेड अलर्ट दाखवतात, पण समुद्रात वादळ येणार आहे किंवा काय हे दाखवत नाही.
हा, रेड अलर्ट दाखवतात, बरोबर बरोबर.
हे जरा टीव्ही चॅनलवाल्यांनी जरा दाखवा.
हा, म्हणजे आपल्याला सतर्क राहता नाही येईल, बरोबर.
अजून काय आरक्षण.
अजून बघा काकांच्या या मागण्या होत्या, माझे पण अशीच मागणी आहे की आम्हाला पण कुठेतरी आहे ना काहीतरी आम्हाला म्हणजे कुठं आम्ही आता जातो एवढा खोल समुद्रामध्ये, खोल समुद्रामध्ये जाऊन ना आम्हाला पण तुम्ही पहिले हे द्या, म्हणजे की सांगा टीव्हीमध्ये, तुम्ही रेड अलर्ट टाकू नका की कुठल्या पॉईंटला कुठलं वादळ आहे, किती वारा आहे, हे सर्व प्रत्यक्ष दाखवा. कारण तुम्हाला प्रत्यक्षात तुम्हाला समजतं की कुठं वादळ आहे, कुठं काय आहे, कुठला पॉईंट दिलेला आहे, तो सर्व सांगता. तुम्ही फक्त सांगता रत्नागिरी रेड अलर्ट आहे, रायगड रेड अलर्ट आहे, असं सांगू नका. तर प्रत्यक्षात ना त्या काकांनी पण तुम्हाला सांगितलं, आजोबांनी. हे बघा दादांची मेहनत बघा किती आहे. इकडं पण आहे ना, बघा भिलजा ठेवलेलं आहे, मेहनत भरपूर आहे. इकडे रोड पण आहे ना खराब आहे जरा. तिकडनं दादा वगैरे चाललेत आहेत. इकडे मग ह्या कातलावरती इकडे आणलेलं आहे, इकडे बघा भिलिंचा, ही भिलजा मच्छी आहे, मावरा, भिलजा मावरा. खूप मेहनत आहे इकडे, सर्व बोटी आहेत ना. आणि तिकडे आहे ना तो पाच पंढरी गाव आहे. आणि हा आहे ना या दादा किल्ल्याचं नाव काय का?
सुवर्णदुर्ग, सुवर्णदुर्ग.
हा सुवर्णदुर्ग किल्ल्याचं नाव आहे या हर्णै. तर मित्रांनो आपण आलेलो हर्णै बंदरावरती. मी तुम्हाला हर्णै बंदरामधली सध्याची परिस्थिती काय आहे ना ती दाखवलेली आहे. इकडे कसे कोली बांधव आपले एवढी मेहनत घेतात, सकाळी 5 वाजता उठून एवढ्या ह्या लाटांमधून तिकडे मासेमारी करायसाठी जातात. कारण मासेमारी करायला नाही गेले तर पोट भरणार कसं? 4 महिने होड्या बंद असतात. प्रत्येक जण आहेत ना, सर्वजण आपला व्यवसाय करण्यासाठी जातात. तर तुम्हाला मी इकडची व्हिडिओ दाखवली, ही लोक व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा. इकडे सध्याची परिस्थिती तुम्हाला दाखवतोय काय आहे ती. मासे आहेत पण रिस्क घेऊन जातात आहेत. आपल्याला पण कुठेतरी काहीतरी प्रोत्साहन भेटायला पाहिजे सरकारकडून, यासाठी मी हे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही चांगल्यात चांगला रिस्पॉन्स द्या, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात आपण आलेलो हर्णै बंदरावरती. हर्णै बंदरावरती जी काय परिस्थिती होती ना, आम्ही तुम्हाला दाखवलं. आपण म्हटलेलं की पावसाळा गेल्याच्या नंतर मासेमारीला सुरुवात होते. आता हे सर्व नौका आहेत ना, हे bhilinj मासेमारी करायला गेलेल्या, म्हणजे छोट्या छोट्या नौका, एक सिलेंडर किंवा 2 सिलेंडर, त्या अशा हे आहेत ना नौका, ते आता मासेमारी करायला गेलेल्या. ते मासेमारी करून आलेत आहेत. पण जी समुद्राच्या ठिकाणी ज्या लाटा असतात ना, त्या लाटामध्ये आपण बघितलात 1-2 बोटीमध्ये ना पाणीसुद्धा गेलेलं. पण हे आहेत ना, पाणी जाऊन सुद्धा रिस्क घेऊन सुद्धा आपले कोली बांधव आपल्याला 4 महिने आपण घरात बसून असतो, आपल्या व्यवसायासाठी, म्हणजे आपल्याला काहीतरी खायला भेटायला पाहिजे, या व्यवसायासाठी एवढा दूर जाऊन रिस्क घेऊन हे मासेमारी करतात आहेत. पण त्यांचं पण असं म्हणणं आहे की आम्हाला पण सरकारने काहीतरी सवलती द्यावा, कारण आम्ही 4 महिने घरामध्ये बसून असतो, आमची मुलं बालं सर्व घरामध्ये बसून असतात, तर आम्हाला कोण काय पोसायला येत नाही. तर त्यांच्यापर्यंत लक्ष द्या आणि आपल्या या कोळी लोकांना जास्तीत जास्त सरकारकडनं काय मदत मिळत असेल ते करा. आणि तुम्हाला ही जर व्हिडिओ आवडली असेल मित्रांनो आपल्या harnai बंदरावरची, तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू नवीन नवीन व्हिडिओमध्ये, अशाच भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.